Love production and speed pan services प्रस्तुत प्रेमाचं फुलपाखरू, पावर्ड बाय आपले सरकार सेवा केंद्र Latur and co powered by Aryan dance studio Latur.
कसली भारी दिसते रे, कसला रापचिक माल आहे. आपल्या गावात नवीन पाखरू आले म्हण.
होय.
हा.
अरे तिच्या नादाला लागू नका बर का, ती पाटील आपला पळू पळू मारल सगळ्यालाच. हा कळालं का?
कस हे बघ गण्या, बघायचं तर सोडायचं नाही, तर भिवून आपली स्वतःची पातळ करून घ्यायचं.
अरे लय शिकलेले आहे म्हण की रे ती.
ए गपार, ती तुमची होणारी वहिनी आहे, कळालं का? तिला आजपासून वहिनी म्हणायचं, वहिनी.
हो रे आर्या, ह्या गजाला तर लयच भारी झाल्यासारखं वाटाले बघ.
कधी तो आरशात तोंड बघितला का? ए गावात हलके वाजवणार तू आणि पाटलाच्या पोरीला पटवा जातोस होय.
अरे कसं वाटल ती डग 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 डग
आर गप्पा, कसं का वाटणार? त्या दिवशी तिला सभेमध्ये बघितल्यापासून लय फिदा झालो मी. आणि रात्रीच्याला झोपीमध्ये बी तीच दिसते.
ए येड्या मजनूची जात नुसत्या पुढ्या सोडते बघ.
हा
पर ती शेताकडे गेली असेल वाटतं की रे.
होय गेली
हे बरं ऐका ऐका, आपण पण जायचं का?
हा.
होय
जाऊ जाऊ.
चला निघू का?
चला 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 चला.
अरे थांब थांब थांब, पण एक काम करायचं तिथं गेल्यावर तू तिला गेल्या गेल्या सांगून टाकायचं जाऊन डायरेक्ट, मी तुझ्यावर प्रेम करता.
हा अरे एवढ्या लवकर सांगू का रे तिला?
हे जा मग तिच्या लग्नामध्ये बुंदी वाढायला, नाहीतर तिच्या लेकर सांभाळायला. टाय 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 टाय.
ए गप्पा,
ए तू पटवणार आहेस का मी पटू?
काय म्हणलास?
हा म्हणजे तुला पटवून देऊ का?
अरे पर तिला सांगायचं कसं आपण?
चला.
हा
होय कसं सांगू तिला?
बरं ऐका, मी काय म्हणतो माहिती का, तिला आपण प्रेमपत्र लिहायचं का?
हा हा
होय
लिहू की.
हा
जमतय की जमतय.
अरे बरं लिहायला कोणाला येतं इथं?
अरे ते बी खरं आहे.
ए मी हाव के पट्ट्या, मला लय अनुभव आहे.
होय होय जमतय.
हा बरं ऐक, कागद
हा
अबे कागद असता माझ्याकडे तर मी शाळेत जाऊन शिकलो नसतो का? शाळा इथे तुमच्यापाशी कशाला बसलो असतो?
गजा, कागद बघ.
हा जाऊ दे कागद बघा.
हे हो काका, हे जा तिथं गायछापची पुडी आहे. हे हे घे.
अरे धर, आणि मी सांगतो तीच लिही, आणि दुसरं काय बी लिहू नको.
हा दे सांग. हा
अरे आता पेन
आहे की माझ्याकड.
काय राहते याच्याकडं.
राहते भाऊ आपला कॉलेज करते.
हा कधी गरज पडल सांगता येत नसतं. हा हा
आता लिहू. प्रिय ताई साहेब.
होय का प्रिय. हा मी ऐक, आता मी सांगतो.
हा लिहू लिहू.
प्रिय ताई साहेब, नुकतेच रक्षाबंधन झालेले आहे.
होय.
हा आणि मला राखी बांधायला
ए अरे लिहू.
हा
बरं थांबा मी सांगतो.
ए मी लिहितो. हा
लिहू.
हा लिह लिह लिह.
माझ्या प्रेमाच्या फुलपाखरा, प्रिय रुपाली, मी तुझ्यावर खूप लव करतो.
अरे लव म्हणजे रे ती.
अरे तुला तर काहीच कळत नाही की रे.
तुला लय कळते का? तुझी PhD झाल्या का?
तुझी तर झाल्या की बस तू बस, तुझी झाल्या.
हो काय लव म्हणजे प्रेम.
हा प्रेम होय.
हा
अरे मग ती ही बी लिहू की मग I love you English मधलं.
हा थांब के मग लिहितो की, एवढी गडबड.
हा लिहू ती I love you.
हा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. I love you.
हा
तुझाच आर्या.
ए गजा आली, गजा आली.
हा हा गजा. हा लिहितो ना, प्रिय तुझाच गजा.
हा हा होय.
घे.
हा
अरे पर तिला कसं कळेल गजा तिच्यावर प्रेम करते म्हणून?
होय की र.
हा
आता हा
बरं ऐका ऐका ऐका, आपण एक काम करू,
हा
हा
गजाच्या हात कापू आणि तिच्या रक्तानं आपण लव लेटर
हात कापू.
अरे तुझा हात काप, माझा नका.
लिहू. मी पटवतो मग.
अरे नाही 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 थांब थांब.
अरे मग तिला कसं कळणार रे तुझा हात कापू की?
हा
ए धर रे याचा हात, आपण काय करू,
धर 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 कापू, थांब, धर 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 हळू.
अरे हळू हळू
हळू र.
अरे हळू काप. अर कापला वाटतं. अर अर तर अर
अरे निघाला की रक्त. हा बस बस बस.
थांबा. I love you.
हा आता बस झालं.
हा बस.
अयो यो बाबू.
हा जमलं.
अरे पण मला काय म्हणायचं होतं, आपण त्या रप्याच्या इथून वाटीभर रकत आणला असतं तर लय भारी.
राम राम पाटील.
राम राम.
अहो पाटील, तुम्हाला माहित आहे का आपल्या latur मध्ये काय लय नवीन चॅनल आले म्हणे एक.
काय रे?
आणि ते लय गाजला लय की हो.
कोणतं रे?
अहो ते नाही का ते बारकीचं असते आणि ते प्रेमाचं काय प्रेमाचं नाक थोडा नाही हो, ते प्रेमाचं
नागतोडा. हा, अरे तुला ते प्रेमाचं फुलपाखरू म्हणतात का?
हा तेच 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 तेच
अरे येड्या बानुबाई, तिथं आपला चॅनल आहे की.
आपला आहे?
हा मग.
हा आपलाच असेल.
तू बघा नाहीस का ती?
बघितला हो, माझे मित्र मला येऊन सांगायला ते कोणता आहे प्रेमाचं फुलपाखरू, प्रेमाचं फुलपाखरू, तेच म्हणला ते.
हा, आता आपल्याला पब्लिकला तीच सांगायचे, तुम्ही बी बघा म्हणून सांगायचं का?
हो सांगू की. हो.
हे तो सुद्धा आला कॅमेरा.
नमस्कार मंडळी.
तर मंडळी, आमच्या वेबसिरीजचे तुम्हाला नक्कीच एपिसोड आवडले असतील तर आमच्या व्हिडिओला शेअर,
लाईक,
कमेंट
आणि मंडळी सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, तुम्हाला आमचे एपिसोड नक्कीच आवडले असतील आणि आम्ही तुमच्यासाठी काहीतरी खास आणि विशेष करत आहोत. त्यामुळे आमच्या चॅनलला असाच प्रतिसाद द्या, असंच पाहत राहा आणि म्हणून असाच आशीर्वादही देत राहा.
धन्यवाद.
आर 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 नुसता खतरनाक प्रेमाचं फुलपाखरू.